नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याबाबत काय महत्त्वाची बातमी आली आहे ते म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता किती वाढणार? सध्या महाराष्ट्र राज्य सेवेत कार्यरत असणारे राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांचा महागाई भत्ता 53% इतका आहे. या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता जुलै 2024मध्ये शेवटचा वाढवण्यात आला होता. पण आता महागाई भत्ता जानेवारी 2025पासून सुधारित केला जाणार असून याबाबतचा निर्णय लवकरच निर्गमित होईल. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांचा महागाई भत्ता 55% इतका होणार आहे. म्हणजेच महागाई भत्ता 2 टक्क्यांनी वाढणार आहे. हे वाढ जानेवारी महिन्यापासून लागू राहील. म्हणजेच राज्य कर्मचाऱ्यांना जानेवारी महिन्यापासून महागाई भत्ता फरकाची रक्कमसुद्धा मिळणार आहे. तथापि याबाबतचा शासन निर्णय या महिन्यातच निर्गमित होण्याची शक्यता आहे. म्हणजे या महिन्याच्या पगारासोबत, अर्थातच जो पगार ऑगस्ट महिन्यात कर्मचाऱ्यांच्या हातात येईल त्याच पगारासोबत याचा म्हणजेच महागाई भत्ता वाढीचा आणि महागाई भत्ता फरकाचा प्रत्यक्ष लाभसुद्धा मिळणार आहे. तर बघा, अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे की आता महागाई भत्ता या महिन्याच्या शेवटपर्यंत शासन निर्णय निघू शकतो आणि त्यानंतर ऑगस्ट महिन्यात आपल्याला महागाई भत्ता फरकासह थकबाकीचा आपल्याला मिळणार आहे. तर बघा, अशा प्रकारे आनंदाची बातमी आपल्याला समजली असेल, व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.